नमस्कार.
नमस्कार.
काय नाव तुमचं?
तुळशीराम भोईर.
भोईर साहेब, आता तुम्ही एक कट्टर कार्यकर्ते आहात शरद पवारांचे. आता शरद पवार गटामध्ये दोन गट झालेले आहेत. असं असताना अमोल कोल्हे निवडून आले, परंतु आता परिस्थिती काय असेल, काय वाटतं? आता अनेक लोक इच्छुक आहेत शरद पवार गटामधून लढण्यासाठी.
नाही, अनेक असतीलही, पण जे सुरुवातीपासून ज्या वेळेला दोन गट झाले त्यावेळेला, ज्या वेळेला शरद पवारच्या गटाला माणसं नव्हती, त्यावेळेला आम्ही स्वतः जवळजवळ 9-10 लोक एकत्र आलो आणि साहेबांच्या बरोबर राहायचा आमचा ठाम निर्णय झाला. त्यावेळेला अनंतराव चौगुले, शरदराव लेंडे, तुषारभाऊ थोरात, कारबळ गुरुजी, लांडे साहेब आणि त्यावेळेला नांगरे गुरुजी, हे आम्ही सर्व एकत्र आलो आणि निर्णय झाला, बुवा आता काय करायचं आपण, दादाबरोबर थांबायचं का साहेबांबरोबर राहायचं? त्यावेळेला मी स्वतः निर्णय घेतला, मी अजित पवार बरोबर कधी जाणार नाही. मी आहे तोवर साहेबांबरोबर, साहेब आहे तोवर साहेबांबरोबर. मग पुढचं पुढं मलाही राजकारण करायचं नाही आणि साहेबाचं आयुष्य संपलेलं असेल. त्यामुळं मी स्वतः सांगितलं, मी साहेबाबरोबर, मी अजित पवार बरोबर जाणार नाही. हे एक महिना अगोदर, हे ज्या वेळेला दोन गट झाले ते एक महिना अगोदर मी अतुल बेनकेला सांगितलं होतं शिवनेरच्या हॉटेलमध्ये. आम्ही त्यावेळेला 5-6 जण जेवत होतो. त्यावेळेला त्यांनी मला विचारलं, बुवा आपण आता काय करायचं? तर मी सांगितलं, बुवा तुम्ही तुमचा निर्णय घेऊ शकता, मी माझा घेऊ शकतो. मी साहेबांबरोबर राहणार आहे. पण ते म्हणले, जर मी एक वल्लभ शेठचा पोरगा म्हणून माझ्याबरोबर तुम्ही येणार का? म्हणलं मी अजिबात येणार नाही, तुमच्याबरोबर येणार नाही. तुमचा मार्ग तुम्हाला महामार्ग आहे तो आहे. मी पहिलाच म्हणजे 78 सालापासून जो पवार साहेबांवर निष्ठा ठेवून राहिलो तो आज शेवटपर्यंत आहे. आणि मला उद्या भविष्यकाळात दुसऱ्याच्या बरोबर जायची गरज नाही, मला कोणाची गरजही नाही. मी साहेबांबरोबर राहणार.
तर आता अशी चर्चा आहे की अतुल बेनके पुन्हा शरद पवार गटामध्ये यायला इच्छुक आहेत.
हो.
कसं पाहता तुम्ही?
नाही नाही, अतुल बेनके शरद पवार गटात आला का आम्ही राजकारणातून घरी बसू, पण अतुल बेनकेला पाठिंबा नाही, हे स्पष्ट मत.
शरद पवार साहेब घेऊ शकतात का अतुल बेनकेला त्यांच्या पक्षात?
नाही, ते आता वरिष्ठ पातळीवरचं मी नाही सांगू शकत.
आता अनेक सीट निवडून आलेल्या आहेत लोकसभेच्या. शरद पवार गटांचा जादू पूर्ण महाराष्ट्रामध्ये दिसलेली आहे.
हो.
नरेंद्र मोदी सुद्धा अवाक झालेले आहेत.
हो.
पण ह्या जादूमुळे अनेक लोकांना असं वाटायला लागलंय की आपण सुद्धा आमदार होऊ शकतो. आता ह्या शरद पवार राष्ट्रवादी गटामध्येच अनेक लोक इच्छुक झाले. कसं पाहता तुम्ही?
नाही, कसं आहे, आता काही हंगाम असतात, काही हंगामामध्ये आंब्याला भर येतो, काहींना करवंदात येतो, काहींना आंबेळात येतो, काहींना तोरणात येतो. तसा हा भर आलेला आहे. पण चविष्ट कंच आहे किंवा आपल्या फायद्याचं, शरीराला, प्रकृतीला, समाजाला चांगलं कंच आहे, ते आपण स्वीकारायचे, ते आपण आपलं ठरवायचे. हे कोणावर लादायचं नाही. लोकशाही आहे. लोकशाही कायला म्हणले? कोणाला लादायसाठी नाही. कोणते विचार कसे आहेत, हे समाजाला विघातक आहेत का चांगले आहेत, हे आपण आपली परीक्षा स्वतःच्या मनाला करून स्वतःचा निर्णय घ्यायचा असतो. त्यामुळं या किती कोणी काही म्हणलं तर त्याला काही महत्त्व नाही. उद्या मी इच्छुक आहे. आजच्या जिल्हा परिषदेचे 5-5 वर्षाचे जर सदस्य इच्छुक असतील तर मी दोन वेळा ZP सदस्य आहे. मी आर्थिक जरी कमकुवत असेल, गरीब असेल, पण मी साहेबांबरोबर आहे ना, निष्ठेत मा एक नंबर आहे. मग शरद लेंड्याला सुद्धा मी सिनियर आहे असं मला म्हणावं लागेल. वल्लभ बेनकेला मी सिनियर होतो, कारण वल्लभ बेनके येस काँग्रेस, आम्ही ज्या वेळेला साहेबाची येस काँग्रेस होती त्यावेळेला आम्ही येस काँग्रेसमध्ये. वल्लभ बेनके सुद्धा आमच्या नंतर. पण एक समाजाचा दृष्टिकोन असतो, पुढच्या पायरीवर जाऊन माणसांचे प्रश्न असतील, समाजाचे प्रश्न असतील, भागाचे प्रश्न सोडवणारा माणूस तडफेचा जो असतो त्याला पाठिंबा दिला पाहिजे, या मताचा मी आहे.
तर शरद लेंडे आहेत, अंकुश शेठ आमले आहेत, तुषार थोरात पण इच्छुक आहेत. काय वाटतं तुम्हाला, कोण असा उमेदीचा उमेदवार वाटतोय का जेणेकरून तो सहज निवडून येऊ शकतो?
नाही नाही, जेणेकरून म्हणजे कष्ट हे प्रत्येकाला करावंच लागणार आहे, प्रचार करावा लागणार आहे. उमेदवाराची भूमिका, पक्षाची भूमिका प्रत्येक तळागाळात जाऊन माणसाला समजून सांगितली पाहिजे. त्यावेळेला त्या माणसात परिवर्तन होऊन तो माणूस त्यावेळेला तयार होतो. तर माझ्यासारखे जे जे तुषार थोरात आमदार व्हावा, तुषार थोरात आमदार झाला म्हणजे मी आमदार झाला, हा माझा स्वाभिमान राहील. हीच माझी भावना आहे, दुसरं काही नाही.
का तुषार थोरातच का?
नाही नाही, त्या माणसाने आतापर्यंत पक्ष संघटना टिकवली, तळागाळापर्यंत साहेबाचा प्रचार केला, तालुकाभर फिरला. त्यावेळेला हे कोणीच नव्हते, ते नंतर आले. एवढंच कारण आहे, बाकी दुसरं काय कारण?
तुम्हाला असं म्हणायचं की वातावरण बघून आता ही लोक तयार झालेली आहेत, पण मूळ जे कट्टर राहिले त्याच्यामध्ये तुषार थोरात हे एक होते.
एक बरोबर.
आता काही अनेक लोक आहेत, वैयक्तिक त्यांचा प्रचार सुरू पण झालेला आहे, अनेक लोक इच्छुक आहेत. शरद सोनवणे देखील इच्छुक आहे असं समजतंय शरद पवार गटामध्ये येण्यासाठी. काय वाटतं, कसं पाहता तुम्ही याकडे?
नाही, आता कसं आहे, शरद सोनवणे येईल, उद्या बुचकेबाई येईल, दिसाड कोणी येईल, त्याला काही महत्व आहे का? त्याला नाही ना मग. तुम्ही सुरुवात कुठून केली, कशी केली, याला महत्व दिलं पाहिजे ना, असं माझं मत आहे. वरिष्ठ काय निर्णय घेतील तो त्यांचा निर्णय, पण माझं वैयक्तिक मत आहे तुषार थोरातलं तिकीट द्यावं.
का द्यावं?
का द्यावं म्हणजे सुरुवातीपासून त्यांना शरद पवार गटाचा प्रचार आणि बूथ कमिटी असतील, तुमच्या तालुका पातळीवर असतील, गाव पातळीवर असतील, प्रत्येकाच्या घरोघर जाऊन किंवा गावात जाऊन गाव बैठका घेऊन त्या ठिकाणी बूथ कमिट्या तयार केल्या. त्यावेळेला हे कोणीच नव्हते. हेच कारण आहे, दुसरं काय कारण?